Nitin Gadkari भाजप सोडून महाविकास आघाडीत या, तुम्हाला खासदार करतो, अशी खुली ऑफर नुकतीच माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सध्या केंद्रीय मंत्री तथा भाजप नेते नितीन गडकरी यांना दिली आहे. कारण भाजपकडून लोकसभा उमेदवारांची पहिली यादी जाहीर करण्यात आली असून त्यामध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव नसल्यानं खरं तर चर्चेला उधाण आलेलं होतं. यावरूनच आता उद्धव ठाकरे यांनी गडकरी यांना भाजप सोडून महाविकास आघाडीत सहभागी होण्याची ऑफर दिली आहे. सोबतच महाविकास आघाडीमधून खासदार करण्याचं आश्वासन देखील ठाकरेंनी गडकरींना दिलंय. यावेळी बोलताना उद्धव ठाकरे असं म्हणालेत की अहो नितीनजी, सोडून द्या भाजप आणि राहा उभं, आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडून निवडून आणतो. महाराष्ट्राचं पाणी दाखवा, महाराष्ट्राची धमक दाखवा. महाराष्ट्र दिल्लीसमोर कधीही झुकला नाही. आग्र्यात औरंगजेबासमोर छत्रपती शिवाजी महाराज झुकले नव्हते, ते आता यांच्या समोर झुकणार. आज मी नितीन गडकरी यांना जाहीरपणे सांगत आहे, राजीनामा द्या, आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडून निवडून आणतो. पण ठाकरेंच्या वक्तव्यामुळे मात्र राजकीय वातावरणात वेगळ्या चर्चा रंगू लागल्यात. काहींना तर ठाकरे प्लस गडकरी अशी छुपी युती ऍक्टिव्ह झाली आहे का असं देखील वाटायला लागलंय. म्हणूनच नेमकं खरं काय, ठाकरे प्लस गडकरी अशी युती ऍक्टिव्ह झाली आहे का? नितीन गडकरी तिकीट मिळालं नाही तर ठाकरेंच्या शिवसेनेतून निवडणूक लढवू शकतात का? ठाकरे प्लस गडकरी हा नेमका विषय काय, सगळंच या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, मध्यंतरी केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री आणि नागपूरचे खासदार नितीन गडकरी यांचं तिकीट कापलं जाण्याची बरीच चर्चा झाली होती. अगदी भाजप उमेदवारांच्या पहिल्या यादीत देखील त्यांचं नाव कुठं दिसलं नाही. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस नागपूर लोकसभा लढवतील अशा चर्चा होत्या. फडणवीस यांना केंद्रात संधी देण्याचा विचार सुरू आहे अशा चर्चा यावेळी सुरू होत्या. त्यातच काही दिवसांपूर्वी ठाकरे भाजपासोबत जातील अशा पण चर्चा आहेत. पण तसं बघायला गेलं तर या शक्यता तशा फारच धूसर आहेत. त्याचं कारण म्हणजे ठाकरेंनी गेल्या काही दिवसात केलेला कडवा मोदी विरोध आणि यासोबतच भाजपमुळेच शिवसेनेत उभी फूट पडली आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून पाय उतारावं लागलंय. त्यामुळे उद्धव ठाकरे थेटपणे भाजपात जातील अशी शक्यता फारच कमी आहे. पण एकूणच उद्धव ठाकरे आणि भाजपची आयडिओलॉजी मिळती जुळते आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना उद्या आपल्या पूर्व वाटेवर यायचं म्हटलं तरी ते नितीन गडकरी थ्रू भाजपामध्ये येतील. पण आता नुकतंच उद्धव ठाकरेंनी नितीन गडकरी यांनाच महाविकास आघाडीसोबत येण्याची ऑफर दिली आहे. पण आगामी काळात उद्धव ठाकरे नितीन गडकरींना नागपूरमध्ये मदत पुरवतील अशी आता शक्यता वर्तवली जाते. नागपूरमधील ठाकरे गट अशावेळी नितीन गडकरींना मदत करेल, पण अर्थातच तिथं काँग्रेसचा से असणारच आहे, कारण ती जागा आतापर्यंत काँग्रेसच लढवत आलाय. पण गडकरींचा प्रभाव असणाऱ्या इतर मतदारसंघात नितीन गडकरी हे सुद्धा ठाकरेंच्या उमेदवाराला ताकद पुरवतील असं बोललं जात आहे. म्हणजेच काय, तर उद्या रामटेक मतदारसंघात ठाकरेंनी कृपाल तुमानेंच्या विरोधात उमेदवार दिला तर गडकरी उद्या ठाकरे गटाच्या उमेदवाराला त्या बदल्यात छुपी ताकद देखील पुरवतील असंही आता काही राजकीय जाणकारांना वाटतंय.
आता अर्थात राजकारणापलीकडे नितीन गडकरी आणि उद्धव ठाकरे यांचे कौटुंबिक संबंध सुद्धा चांगले आहेत. खास करून बाळासाहेब ठाकरे यांच्याशी नितीन गडकरी यांची खास मैत्री होती. नितीन गडकरी यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या सोबतच्या असलेल्या मैत्रींचे अनेक किस्से सुद्धा सांगितलेले आहेत. बाळासाहेब ठाकरे यांनी नितीन गडकरींच्या बाबतीत केलेले एक वाक्य सुद्धा गाजलेलं होतं. बाळासाहेब ठाकरे नितीन गडकरी यांना म्हणाले होते की I like the people who can get things done. मला अशी लोकं आवडतात जी गोष्टी घडवू शकतात आणि त्यातलाच तू एक आहेस. नितीन गडकरी यांनी सांगितलं की मी बाळासाहेब ठाकरे यांना खूपदा भेटायचो, माझी आणि त्यांची खूपदा खुलेआम चर्चा देखील व्हायची. एवढंच काय तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात समेट घडवून आणण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी नितीन गडकरींना बोलावलेलं होतं असं देखील त्यांनी एका मुलाखतीत सांगितलंय. अगदीच काय तर एका मुलाखतीत नितीन गडकरी यांनी आपली उद्धव ठाकरेंसोबत देखील मैत्री असल्याचं सांगितलंय. आपण त्यांच्यासोबत फोनवर सारखे संपर्कात असतो असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. त्यामुळे नितीन गडकरी आणि ठाकरे घराण्याचे आणि शिवसेनेचे संबंध फार जुने राहिलेले आहेत. पण आता या व्यतिरिक्त बोलायचं झाल्यास उद्या भाजपला स्पष्ट बहुमत नाही मिळालं तर उद्या भविष्यात ठाकरे गट गडकरींना पंतप्रधान बनण्यासाठी पाठिंबा देईल हे नक्की आहे. पण ठाकरे प्लस गडकरी हे समीकरण जर जुळलं तर उद्या फडणवीस प्लस मोदींना हे महाराष्ट्रात जड जाण्याची शक्यता वर्तवली जाते. कारण फडणवीस प्लस मोदी विरुद्ध गडकरी हा संघर्ष लपून राहिलेला नाहीये. त्यामुळे भाजपासोबत येण्यासाठी उद्धव ठाकरेंना नितीन गडकरी हा सेफ्टी वॉल असू शकतो. कालच्या वक्तव्यामधून तर त्यांनी एक प्रकारे एकत्रित येण्यासाठी साथ घातली असं बोललं जात आहे. पण आम्हाला अपेक्षित असणारी भाजपा ही गडकरींच्या विचारांना मानणारी आहे, हुकुमशाही मोदी शहांच्या विचारांना मानणारी नाही असंच ठाकरेंना म्हणायचं आहे. अर्थात मोदी यावेळी पंतप्रधान असतील हे ठाकरेंचं कालचं वाक्य अर्थपूर्ण होतं. आता जर त्या संदर्भात पडद्यामागे ठाकरे प्लस गडकरी अशा हालचाली सुरू असतील, सोबत भाजपमध्येही तशा मोदी विरोधी अंतर्गत घडामोडी घडत असतील तर त्याचे महाराष्ट्रातील पहिले लाभार्थी हे ठाकरेच असतील. पण आता भाजपनं त्याआधी गडकरींना महाराष्ट्रात तिकीट द्यावं यासाठी ठाकरेंनी हे पिअर प्रेशर म्हणून वक्तव्य केलेलं आहे का हे पाहावं लागेल. अर्थात गडकरींच्या सांगण्यावरून ठाकरेंनी कालचं स्टेटमेंट दिलंय का की मग भाजपनं तिकीट नाकारलं तर मग नागपुरातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष खरंच गडकरींना तिकीट देईल, हे सगळंच पाहणं इंटरेस्टिंग असं असणार आहे. अर्थात तसं झालं तर राज्याचं राजकारण पुरतं ढवळून निघाल्याशिवाय राहणार नाही. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, उद्धव ठाकरे आणि नितीन गडकरी भविष्यात भाजप प्लस शिवसेना म्हणून एकत्र येतील का? उद्धव ठाकरे यांना भाजपसोबत जाण्यासाठी नितीन गडकरी उद्या सेफ्टी वॉल ठरू शकतात का? उद्धव ठाकरे आणि नितीन गडकरी एकत्र आले तर त्याचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल? सोबतच गडकरी पंतप्रधान झाले तर ठाकरे ते मोदी फडणवीस या सगळ्यांच्याच राजकारणावर याचे किती गंभीर पडसाद उमटू शकतात, याबद्दल तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.